नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर क्लेम सेटलमेंटबाबत EPFOचा नवा नियम, या निर्णयामुळे नॉमिनीची डोकेदुखी वाचणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही क्लेम सेटलमेंटबाबत EPFOचा नवा नियम काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, क्लेम सेटलमेंटबाबत EPFOचा नवा नियम, या निर्णयामुळे नॉमिनीची डोकेदुखी वाचणार. पहा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFO claim सेटलमेंटच्या नियमात एक मोठा बदल केला आहे. मृत्यू झालेल्या अनेक खातेधारकांचे आधार PF खात्याशी लिंक नसते किंवा आधार कार्ड आणि PF खात्यावर त्याची माहिती जुळत नाही. त्यामुळे अशी परिस्थिती उद्भवल्यावर करावयाच्या प्रक्रियेत EPFOने बदल केला आहे. बघा कशा पद्धतीने बदल केलेला आहे. या निर्णयामुळे EPFO खातेधारकांच्या कुटुंबियांची डोकेदुखी कमी होणार आहे. पहा पुढे, कुटुंबियांना PFची रक्कम मिळण्यात अनेक अडचणी. तर बघा याबद्दल काय सविस्तर माहिती आहे. एकूणच कुटुंबियांना PFची रक्कम मिळण्यात अनेक अडचणी कशा आहेत. आता PF खातेधारकांचे नॉमिनी खातेधारकांच्या आधार डिटेल्स शिवाय देखील PFची रक्कम मिळवू शकतात. EPFOने नुकतेच एक सर्क्युलर जारी केले होते. EPFOच्या म्हणण्यानुसार EPF सदस्यांचा मृत्यू झाल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांना मृत खातेधारकांच्या माहितीची त्यांच्या आधार कार्डशी जुळवाजुळव करताना, पडताळणी करताना अनेक अडचणी येतात. अशा स्थितीत मृत खातेधारकांच्या कुटुंबियांना PFची रक्कम मिळण्यात अनेक अडचणी येतात. आता प्रांत अधिकारी देणार मंजुरी. बघा, ही अडचण येऊ नये म्हणून EPFOने आता नवा नियम केला आहे. कारण PF खातेधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आधार कार्डमधील माहिती दुरुस्त करता येत नाही. त्यामुळे आधार आणि PF खाते लिंक न करताच भौतिक आधारावर पडताळणी करून अशी प्रकरण निकाली काढण्यात येतील. प्रांत अधिकाऱ्यांनी मान्यता दिल्यानंतरच अशा प्रकरणात मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना PFची रक्कम मिळेल. फसवणूक होऊ नये म्हणून प्रांत अधिकाऱ्यांकडून PF खातेधारकांच्या नॉमिनीची पडताळणी केली जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो प्रांत अधिकारी देणार आहे मंजुरी, याबद्दल माहिती पाहिला. त्यानंतर नवा नियम कोठे लागू होणार आहे त्याबद्दल देखील सविस्तर माहिती पाहूया.
ज्या पीएफ खातेधारकांची माहिती ईपीएफ यूएनवर बरोबर आहे, मात्र ही माहिती आधार कार्डशी जुळत नसेल, तर अशा स्थितीत हा नवा नियम लागू होईल. एखाद्या खातेधारकांची माहिती आधार कार्डवर बरोबर आहे, पण ही माहिती यूएनवर चुकीची असेल, तर त्यासाठी नवी प्रक्रिया आणि वेगळा नियम आहे. दरम्यान, आधार कार्ड डिटेल्स न नोंदवताच एखाद्या ईपीएफ खातेधारकांचा मृत्यू झाल्यास अशा स्थितीत नॉमिनी असलेल्या व्यक्तीच्या आधारावरील माहिती सिस्टीममध्ये अपडेट केली जाईल. तसेच नॉमिनीला सही करण्याची परवानगी दिली जाईल. एखाद्या मृत ईपीएफ खातेधारकाचे कोणतेही नॉमिनी नसतील, तर अशा स्थितीत कायद्याच्या दृष्टीने जो उत्तराधिकारी ठरेल त्याचे आधार जमा करण्यास ईपीएफओकडून परवानगी दिली जाईल. बघा, अशा पद्धतीने हा नवा नियम या ठिकाणी लागू होणार आहे. प्रांत अधिकारी देणार मंजुरी. कुटुंबियांना पीएफची रक्कम मिळण्यात अनेक अडचणी. एकूणच क्लेम सेटलमेंटबाबत ईपीएफओचा नवा नियम, या निर्णयामुळे नॉमिनीची डोकेदुखी वाचणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.